सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. ह्या वर्षाचा म्हणजे 2024चा गुरुपुष्यामृत योग हा शेवटचा आहे. यानंतर गुरुपुष्यामृत योग 2025लाच येणार आहे, परंतु हा शेवटचा गुरुपुष्यामृत योग आहे आणि ह्याचा मुहूर्त कुठला आहे तो तुम्हाला मी सांगते. सकाळी 6:52 दुपारी 3:34 हा गुरुपुष्यामृत योग आहे. गुरुवारी आपल्याला गुरुपुष्यामृत योगाची म्हणजे ह्या शुभ मुहूर्तावर आपण काही सेवा करत असतो. ह्याआधी पण मला माझ्या खूप साऱ्या व्हिडिओ झालेल्या आहेत. आपण 12 फुलवातींची सेवा करत असतो. तर आता सेवा कोणी करायची? ज्यांना कुठलेही आपल्या घरात प्रॉब्लेम असतील किंवा आपल्या घरात संकट, आपण प्रॉब्लेम जे पण काही सांगत असू ते, तर कुठलेही संकट असतील ते संकट दूर करण्यासाठी हा आपण 12 फुलवातींचा उपाय करत असतो. अत्यंत महत्त्वाचा उपाय आहे आणि ज्यांनी कोणी केला असेल आणि त्यांनी जर हा व्हिडिओ पाहिला असेल तर त्यांनी मला कमेंट करून सांगावं की त्यांची इच्छा पूर्ण झाली आहे की नाही. परंतु ज्यावेळेला आपण कुठलेही उपाय करत असतो त्यावेळेला कर्म आणि कष्ट तितकेच महत्त्वाचे असतात, तितकाच आपल्या देवावर आपला विश्वास हवा असतो. तर बघा, आता आपल्याला उपाय काय करायचा आणि कसा करायचा, कधी करायचा आहे. उपाय तुम्हाला सकाळपासून त्या मुहूर्तावर, जो मुहूर्त मी तुम्हाला सांगितला आहे त्या मुहूर्तात तुम्हाला उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला 12 फुलवाती आपल्याला घ्यायच्या आहेत, परंतु रोज सकाळी एक फुलवात जाळायची आहे, दुसऱ्या दिवशी 2 जाळायचे आहेत, असा हा उपाय करायचा आहे. तुम्हाला आता पूर्ण सांगायची गरज नाही, तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे आपण 12 फुलवातींचा उपाय कसा करतो. अत्यंत महत्त्वाची सेवा आहे. ज्यांना घरात पैशांच्या कुठल्या पण अडचणी असतील त्या अडचणी दूर करण्यासाठी किंवा कुणाला कुठलीही अडचण असेल ती अडचण दूर करण्यासाठी हा आपण गुरुपुष्यामृत योगाचा कुणी कुणी तर कुठलीही संकट नसताना सुद्धा हा उपाय करत असतात, ही सेवा करत असतात. हा उपाय म्हणण्यापेक्षा सेवा म्हटलं तर अतिउत्तम, कारण ह्याच्यावर आपण माता लक्ष्मी, अष्टलक्ष्मी जर तुम्हाला, अष्टलक्ष्मीचे जर तुम्हाला आशीर्वाद हवे असतील तर ह्या गुरुपुष्यामृत योगाची तुम्ही सेवाही केलीच पाहिजे. कारण गुरुपुष्यामृत योगाची सेवा आपण ज्या वेळेला करतो तेव्हा भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीची आपण सेवा करत असतो. आणि आपल्याला माहिती आहे, जिथे भगवान श्री हरी विष्णूंची पूजा केली जाते तिथून माता लक्ष्मी कधीही काढता पाय घेत नसते. त्यामुळे ह्या दिवशी आपल्याला उपाय करायचा आहे. आता ही ज्या वेळेला आपण गुरुपुष्यामृत योगाची सेवा करतो, योगावर सेवा करतो ह्या 12 वातींची, फुलवातींची, त्यावेळेला आपल्याला श्रीसूक्त म्हणायचं आहे.
एक वेळेला. 16 वेळेला लक्ष्मी अष्टक म्हणायचं आहे. 16 वेळेला लक्ष्मी अष्टक म्हटल्यानंतर 16 वेळेला विष्णू गायत्री मंत्र म्हणायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला नवार्णव मंत्र 16 वेळेला म्हणायचं आहे आणि आपल्या श्री स्वामी समर्थ या मंत्राची एक माळेचा तुम्हाला जप करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला तारक मंत्राची एक वेळेला सेवा करायची आहे. ह्या सर्व सेवा तुम्हाला त्या 12 फुलवातींच्या सेवेवर करायच्या आहेत. तर हा जो उपाय आहे हा ज्यांना कुणाला वेळ असेल त्यांनी नक्कीच हा उपाय करा, कारण गुरुपुष्यामृत योग हा ह्या वर्षाचा शेवटचा योग आहे आणि ही सेवा ही आपली झालीच पाहिजे. ही सेवा जी गुरुपुष्यामृत योगाची आहे ही प्रत्येक गुरुपुष्यामृत योगावर तुम्ही करू शकता. तर हा जो व्हिडिओ आहे हा ज्यांना कुणाला हवा असेल तो नक्कीच तुम्ही व्हॉट्सअपवर जाऊन शेअर करा. आणि जर का तुम्हाला उपायाला सुरुवात करायची असेल तर गुरुपुष्यामृत योगाची सुरुवात ज्या दिवशी होते त्या दिवसापासून सुरुवात करा. तुम्ही ही सेवा कायमसुद्धा करू शकतात. ज्यावेळेला आपण अशा काही सेवा करत असतो त्यावेळेला आपल्यावर आलेले संकट नक्कीच दूर होत असतात, त्याचा प्रभाव आपल्यावर कमी होत असतो. त्यामुळे आपण काही सेवा आवर्जून करायच्या असतात. त्याचबरोबर आपल्या देवावर आपला विश्वास हवा असतो. तर आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत.